हॅलो, नमस्कार. मी सियाणा बोलते आहे. तर यावेळेसचा माझा गणपतीचा पहिला फेस्टिवल होता, पण आमच्या घरी गणपती बाप्पा नव्हते, त्यामुळे आई तिच्या सगळ्या मैत्रिणींकडे मला घेऊन जाणार होती आणि मी पण छान तयार होऊन सगळीकडे जात होते. तर आज आम्ही गेलो होतो आमच्या स्नेहल माऊकडे आणि तिने डेकोरेशन एवढं सुंदर केलं होतं. तुम्हाला पुढच्या शॉर्टमध्ये तिचं छानपैकी डेकोरेशन पाहायला मिळेलच. इथेही थोडंफार दिसतंय, पण अजून छान पाहायचं असेल तर पुढची शॉर्ट नक्की पहा. मी गेले मस्तपैकी गणपती बाप्पासमोर खुर्चीवर बसून छान माझे फोटो काढून घेतले. मग आईने पण काढले, सगळ्या माऊनी पण काढले आणि मग आमचे दादा आले, सगळ्या दादांनी पण फोटो काढले. तर तुम्हाला ह्या शॉर्टमध्ये खूप छान हे सगळी आमची मज्जा पाहायला भेटणारच आहे. आणि गणपती बाप्पाकडे पाहून मला एवढं छान वाटत होतं, एवढे गणपती बाप्पा मला आवडत होते. मग आम्ही मस्तपैकी छानपैकी आरती केली सगळ्यांनी मिळून आणि आरतीला काही दादांनी घंटा वाजवली, काही दादांनी टाळ वाजवला. तर तो सगळा छानपैकी आवाज ऐकून मी सगळीकडे पाहत होते आणि खूप खुश होत होते. आणि नंतर चटईवर मम्माने मला टाकून दिलं. मग मी थोडा वेळ रांगतसुद्धा होते. आता आमची आरती चालू झाली. आरती झाल्यावर आम्ही प्रसादसुद्धा खाणार आहोत बरं का. आणि प्रसादामध्ये खूप छान असे यमी असे मस्त माझ्या ड्रेसला मॅचिंग असे पान मोदक आमच्या स्नेहल माऊनी केले होते. मोदक इतके छान होते की मम्मानी मलासुद्धा टेस्टला दिला होता. आणि मग नंतर मोदकनंतर छानपैकी झणझणीत अशी मिसळपावसुद्धा होती जेवणामध्ये. तर ती मी नाही खाल्ली, ती माझ्या मम्मा पप्पांनी खाल्ली. तर तुम्हाला हा शॉर्ट व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि मी कशी दिसतीये ते पण सांगा. आणि माझा दादा तर त्याच्या मित्रांसोबत एवढी मस्ती करत होता की मी पण थोडीशी मजा करत होते. मग चला, आरतीचं गणपती बाप्पाचं दर्शन तुम्ही पण घ्या आणि छानशी कॉमेंट करून नक्की सांगा बरं का मम्माला आणि आमच्या स्नेहल माऊला की तिचं डेकोरेशन कसं झालं आहे आणि हा व्हिडिओ कसा झाला आहे. बघा, पाणमोदक मी म्हटलं होतं ना खूपच यमी होते आणि ही आहे झणझणीत मिसळ. Thank you Snehal Mau.